यानंतर शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या बळीराजाला मराठवाड्यासाठी 1418 कोटी वितरण होण्यास सुरुवात झाली आहे. फार्मर आयडी आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 6 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना पीक विम्याची न्याय भरपाई मिळणार नाहीच, कारण पूर्ण नुकसान झाल्यानंतर सुद्धा मंडळामधील इतर शेतकऱ्याप्रमाणेच भरपाई मिळणार आहे. कारण शेतकऱ्यांना यंदा सरासरी 17,000 रुपये आणि पूर्ण नुकसान झाल्यानंतर 35,000 किंवा 50,000 रुपये विमा भरपाई मिळेल असे सरकारचे म्हणणे आहे. पण यंदाचे भरपाईचे निकष पाहिले तर किमान 30% जास्त नुकसान झाल्यानंतरच शेतकरी मदतीस पात्र ठरणार आहेत. तसेच मंडळामधील काही शेतकऱ्यांचे पूर्ण नुकसान झाले तरी त्यांना मंडळामधील इतर शेतकऱ्याप्रमाणे भरपाई मिळणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी कितीही दावा केला तरी शेतकऱ्यांना यंदा पीक विम्याची न्याय भरपाई मिळणार नसल्याचे स्पष्ट चित्र आहे. यावर्षी अतिवृष्टीमुळे रब्बी कांदा रोपवाटिका उद्ध्वस्त झालेल्या असून जवळपास 15 कोटी रुपयांचे बियाणे मातीमोल झालेले आहे. सद्यस्थितीमध्ये सोयाबीनचे दर हे दबावामध्ये असून सरासरी 4100 रुपयांचा दर मिळत आहे. व्यवहारामध्ये शेतकऱ्यांचे 1200 रुपयांचे नुकसान झालेले आहे. पिंपळगाव बाजार समितीमध्ये टोमॅटोची उच्चांकी आवक झालेली असून बाजार समितीमध्ये ओलांडला 5 लाख क्रेट आवकेचा टप्पा. तुरीच्या भावामध्ये तेजी, पण हमी दरापेक्षा कमीच आहे. साठवलेली तूर विक्रीला आलेली आहे. बाजारामध्ये आवक वाढलेली असून 8 ऑक्टोबरला वाशिम बाजार समितीमध्ये तुरीला 6860 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. शेतकरी कर्जमाफीसाठी अकोटमध्ये उद्धव सेनेचे हंबरडा आंदोलन, पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांची सुद्धा उपस्थिती होती. जुने निकष न लावता पुरेसा मोबदला देण्याची होते मागणी. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये सोयाबीन काढणीला वेग आलेला असून पीक काढणीला मजूर मिळत नसल्यामुळे शेतकरी बेजार झालेले आहे. 290 कोटीच्या पंचायत राज अभियानामध्ये अनंत अडचणी निर्माण झालेल्या आहे. पूरस्थिती, आचारसंहिता, निवडणुकांमुळे मूड बदलला. शेतकरी दुहेरी संकटामध्ये सापडलेला आहे. पावसानंतर कपाशीवरती लष्करी अळीचा कहर दिसून येत आहे. रौंदळा परिसरामध्ये शेतकरी हे चिंताग्रस्त झालेले आहे. पिकांचे नुकसान होत असून उत्पादनामध्ये घट होण्याची मोठी शक्यता निर्माण. उत्पादनामध्ये घट दिसून येत असून दराने सुद्धा केली निराशा. एकरी 2 ते 4 क्विंटलचा उतारा होत आहे. बाजार समित्यांमध्ये दाखल नव्या सोयाबीनचे दर सुद्धा गडगडले. संकट काळामध्ये विमा योजना ठरली कुचकामी. ट्रिगर बदलल्यामुळे उत्पादन घटले तरच भरपाई मिळणार. अतिवृष्टी संरक्षण रद्द करण्यात आले. नांदगाव येथे मक्याला सरासरी 2500 रुपयांचा भाव मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिलावास प्रारंभ झालेला असून पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. येवला तालुक्यामध्ये कांदा पिकाच्या साधणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झालेली असून अतिवृष्टीमुळे कांदा पीक झाले पातळ, उत्पादनामध्ये घट होण्याची संभाव्य शक्यता.
रविवारी पाऊस घेणार निरोप, हवामान विभागाचा अंदाज. तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते, कारण गुरुवारी कमाल तापमान हे 33.1 अंशावरती नोंदवण्यात आलेले आहे. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या परतीचा पाऊस पडत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार रविवारी म्हणजे 12 ऑक्टोबर रोजी पाऊस निरोप घेण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यानंतरच्या दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता खूप कमी व्यक्त केली जाते. पीक नुकसानीपोटी मिळणार 1201 कोटी रुपये. eKYC विना 553 कोटी रुपयांचे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये नवीन निकषानुसार दिवाळीपर्यंत अनुदान वितरित केले जाणार आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टरी मिळणार 47,000 रुपये. लाडकी बहिणीच्या eKYCला सर्व्हर डाऊनचा खोडा, तासनतास OTP येत नसल्यामुळे वैतागल्या बहिणी. अतिवृष्टीमध्ये 183 कोटी रुपयांचे रस्ते गेले वाहून, ग्रामीण जनतेचा खड्ड्यामधून प्रवास. परभणी जिल्ह्यातील 35% रस्त्यांची लागली वाट. परभणी तालुक्याला सर्वाधिक फटका बसलेला आहे. जमिनीमध्ये पाणी मुरेना, सोयाबीन कापूस वेचणी करता येईना. पूर्णा तालुक्यामधील चुडावा शेतशिवारातील स्थिती, पिकांचे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांना पाहावेना. पीक नुकसानीचा निधी आला, पण तुम्ही KYC केली का? दिवाळीच्या तोंडावरती दिलासा. गडचिरोली जिल्ह्यामधील 19,303 शेतकऱ्यांना मिळणार लाभ. वर्धा जिल्ह्यामध्ये आपत्तीग्रस्तांसाठी 181 कोटी रुपयांचा प्रस्ताव दाखल करण्यात आलेला आहे. अतिवृष्टीने 2.25 लाख हेक्टरवरील पिके पाण्यामध्ये गेलेली आहे. 1,92,000 शेतकऱ्यांना फटका बसलेला असून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार मदतीची रक्कम. अस्मानी आणि सुलतानी संकटामध्ये बळीराजाला मेटाकुटीला. केळी पिकावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव, त्यामध्येच मिळतोय अत्यल्प भाव. शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला असून ऐन सणासुदीमध्ये केळीचे भाव गडगडले. बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे 6.75 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून ओढ्यांना पूर, 8 लाख शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. 1300पेक्षा अधिक गावे बाधित झालेली आहे. वन्य प्राण्यांकडून शेती पिकांचे प्रचंड नुकसान होत असून पिके उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकरी रडकुंडीला आला. डोंगर पठारावरील गावे ओस पडू लागली. द्राक्षबागांच्या फळछाटणीस वेग आलेला असून पावसामुळे उशिरा सुरुवात झालेली आहे. अवकाळीने बागायतदार चिंताग्रस्त झालेले आहे. घडनिर्मिती काडीच्या परिपक्वतेवरती परिणाम होतोय. मरवडे परिसरामध्ये रब्बी हंगामातील ज्वारीची पेरणी खोळंबली. सततच्या पावसाने जमिनीला वापसा येईना, शेतकरी झाले चिंताग्रस्त. हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेकडो क्विंटल धान्याची नासाडी होते. वखार महामंडळाच्या गोदामामधील प्रकार, पथकाने केली पाहणी. गणित हंगामासाठी कारखाने सज्ज झालेले असून 1 नोव्हेंबरपासून प्रारंभ झालेला आहे. कोल्हापूर विभागामधील 22 कारखान्याचे परवानगीसाठी प्रस्ताव दाखल करण्यात आले. अतिवृष्टीग्रस्तांच्या हक्कासाठी भाकपचे रास्ता रोको आंदोलन. प्रति हेक्टर 70,000 रुपयांची शेतकऱ्यांची मागणी. 70 लाख हेक्टरपेक्षा जास्त शेती पाण्याखाली.
शेतकऱ्यांना नुकसानीपोटी हेक्टरी 8,500 रुपये मिळणार. सरकारचा GR सुद्धा निघालेला असून रब्बीसाठी वेगळे 10,000 रुपये दिले जाणार. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टेकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टेकमध्ये eKYC झालेली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती DBT प्रणालीवरती भरलेल्या माहितीशी जोडत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी eKYC प्रक्रियेमधून सूट देण्यात आलेली आहे. 65 मिलीमीटर पावसाची अट रद्द करा, सरसकट पंचनामे करा. खासदार प्रणिती शिंदे यांच्या पाठपुराव्याला यश आलेले असून मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. कृषीच्या योजनांसाठी आता लॉटरी बंद होणार असून प्रथम येणाऱ्या लाभार्थ्यांना प्रथमच प्राधान्य देण्यात येणार. मंगळवेढ्यामध्ये पिकाचे पंचनामे हे अंतिम टप्प्यामध्ये असून ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले नसतील त्या शेतकऱ्यांनी आपल्या गावामधील ग्राम महसूल अधिकारी अथवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा. द्राक्षांच्या नुकसानीचे पंचनामे करा, अन्यथा शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावरती उतरण्याचा देण्यात आला इशारा. 48 तासाचा अल्टिमेट देण्यात आला. पूरग्रस्त गावांचे होणार पुनर्वसन. तेलगाव, खानापूर, कसूर गावांच्या पुनर्वसन प्रक्रियेला गती आलेली आहे. सगळ्यांना नाय हाणलं तर जयंत पाटील नाव नाय, आमदार जयंत पाटील म्हणाले. गोपीचंद पडळकर यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. प्रकट मुलाखतीमध्ये प्रथमच जाहीर केला हल्लाबोल. सोन्या चांदीची दिवाळी. नगरच्या बाजारामध्ये दर ऐतिहासिक उच्चांकावरती. एकाच दिवसामध्ये सोने 5,000 तर चांदी 10,000 रुपयांनी वधारली. वीज कामगाराचा एल्गार सुरू असून खासगीकरणाविरोधामध्ये कामगार एकवटला. मेसा कायदा लावला तरी 70% कर्मचारी सहभागी होणार. राज्यभरामध्ये निदर्शने सुरू असून संप आजही सुरूच आहे. हवामानाधारित पीक विम्यामध्ये लिंबूच्या आंब्या बहाराचा समावेश करावा. वाडेगाव जिल्ह्यामधील लिंबू उत्पादक शेतकऱ्यांची होते मागणी. राज्य सरकारच्या GRमुळे OBC समाज अस्वस्थ झालेला असून आज काढणार मोर्चा. बँक देणार ग्राहकांना झटका. ऑनलाईन सेवांसाठी शुल्क वाढवण्याची तयारी आता सुरू झालेली आहे. 1 नोव्हेंबरपासून SBI, HDFC बँकेकडून होणार शुल्क वाढ. कॉलेज, शाळेची फी, वीज, फोन, गॅस बिलाच्या पेमेंटवरती 1% शुल्क आकारल्या जाणार. सावरगावच्या शेतकऱ्यांचा तहसीलदारांना घेराव. सर्वेक्षणामध्ये अनियमिततेचा आरोप होतोय. नुकसान झालेल्यांना वगळल्याचा होतोय आरोप. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पांसाठी 2 दिवस होणार हवाई सर्वेक्षण. सर्वेक्षणामध्ये छायाचित्र तसेच लिडार डेटा आणि इतर भूभौतिकीय माहिती गोळा करणार. अतिवृष्टीचा तडाखा, लागवड खर्च सुद्धा वसूल होईना, बाजारभावही घसरले, शेतकरी सापडले संकटामध्ये. मानोऱ्यामध्ये सोयाबीनचे उत्पादन घटलेले असून दरामध्ये मोठी घसरण बघायला मिळत आहे. मेहनतीचे पीक तोट्यामध्ये असून मजुरीचे दर वाढलेले आहे, हाती काहीच उरत नाही. खडकपूर्णा प्रकल्पाच्या निविदा प्रक्रियेमध्ये बनावट कागदपत्रे वापराचा खेळ उघड झालेला आहे. मुंबईच्या ठेकेदारांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल.
191 सेवानिवृत्त शिक्षकांचे 45 कोटी दिवाळी सणाला तरी मिळणार का? उपदान अंशराशीची रक्कम 2 वर्षापासून थकलेली. बीड जिल्ह्यामध्ये खरडून गेलेल्या जमिनीच्या पंचनाम्यासाठी पथके तयार झालेली आहे. तातडीने कार्यवाही करण्याच्या देण्यात आल्या सूचना. सीसीआयच्या कापूस नोंदणीला मुदतवाढ देण्यात आलेली असून ॲप डाउनलोड करा आणि स्वतःच नोंदणी करा. बीड जिल्ह्यामधील अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांना 25 लाख रुपयांची मदत द्यावी, कम्युनिस्ट पक्ष किसान सभेची बीडमध्ये निदर्शने. दिग्रस कोंढूर परिसरातील शेतामध्ये साचलेले पाणी आणखीही कमी झाले नसल्यामुळे हळदीचे पीक पूर्णतः खराब होऊन जागेवरती वाळत आहे. वसमत परिसरामध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे शेतकऱ्यांच्या नावावरती उचलले बियाणे, चौकशीचा नुसता आव, शेतकऱ्यांचा होतोय आरोप. कर्जमाफी 70,000ची मदत नाहीतर भीक मागतो, छावा संघटनेकडून संताप व्यक्त, कळंबमध्ये बेमुदत सत्याग्रह आंदोलन. मजुरीचे दर गगनाला भिडले, सोयाबीन काढणीसाठी हार्वेस्टरला पसंती मिळत आहे. पावसाची उघडीप मिळताच शेतकऱ्यांची लगबग सुरू. सोनारीकडून पूरग्रस्त कुटुंबांना आधार मिळत असून आवश्यक वस्तूंचे किट, शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. परभणी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना योग्य पीक विमा भरपाई द्या, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचे कडक निर्देश, केवायसीसाठी वाढीव वेळ. जास्त कालावधी सांगून दिले कमी कालावधीचे बियाणे, शेतकऱ्यांची होते फसवणूक, कंपनीवरती कारवाई करा, कंपनीने नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. यंदा अतिवृष्टीमुळे कापूस पिकांचे प्रचंड नुकसान झालेले असून जिवती परिसरामध्ये पंचनामे न झाल्यास कपाशी तहसील कार्यालयामध्ये आणू, शेतकऱ्यांची घोषणा. 15 दिवस लोटून सुद्धा खळबंदा जलाशयाच्या कालवा दुरुस्तीकडे होते दुर्लक्ष, अतिवृष्टीमुळे कालव्याला पडले भगदाड, पाटबंधारे विभागाचे होते दुर्लक्ष. दिवसभर काम तरी मिळेना पगार, किती दिवस बिनपगारी राबणार? ग्रामरोजगार सेवकांच्या आर्थिक अडचणीमध्ये वाढ झालेली असून भत्ताही अद्याप मिळालेला नाही. महाडीबीटीसाठी फार्मर आयडीची सक्ती नाही, वनपट्टेधारक शेतकऱ्यांना दिलासा, राजकुमार बडोले यांच्या पाठपुराव्याला आले यश. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करा, उद्धव सेना रस्त्यावरती, शेतकरी व शेतमजुरांचा तहसील कार्यालयावरती धडक मोर्चा. यंदा 4.5 महिन्यामध्ये 1 कोटी पीक कर्जाचे वाटप करण्यात आलेले आहे. आतापर्यंत बँकेने 14 कोटी 57 लाख रुपयांचे केले कर्ज वाटप. पवनार महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंदच नाही, शेतकऱ्यांनी शेतामध्ये सोडल्या शेळ्या, दुजाभाव का होतोय शेतकऱ्यांचा प्रश्न. निसर्ग प्रकोपाने शेतकऱ्यांना नवीन पीक पद्धतीचा शोध सुरू असून उपाययोजनांसाठी नव्या योजनेमधून मिळणार 100% अनुदान. दिवाळीसाठी यंदा आनंदाचा शिदाचे नियोजनच नाही, लाभार्थ्यांचा होतोय हिरामोड. अक्रोडे परिसरामध्ये कांदा पिकावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असून शेतकरी झाले हवालदिल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.